जय लक्ष्मी माता. नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. आता नवरात्र येत आहे, दिवाळी येणार आहे आणि आपल्या सर्वांची गडबड असतं की आपण लक्ष्मीची साधना करावी, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावं. आणि मी जसं आपण सर्वजण मला ओळखता, मी नेहमी आपल्याला मार्गदर्शन करते की लक्ष्मी माताची साधना कशी करावी आणि साधना करताना लक्ष्मी मातेला कोणत्या माळीनी आवाहन द्यावं. आज आपण कमलगठ्ठा माळ याविषयी बघणार आहे. खूप जणांचे झाले लगातार चार ते पाच वर्ष झाले रिक्वेस्ट होत्या की ताई तुमच्याकडनं अष्टलक्ष्मी घेतली आहे, खूप चांगला रिझल्ट आहे. गजलक्ष्मीचा फोटो घेतलेला आहे. गज म्हणजे आपल्या घरामध्ये रुतबा देणे आणि अष्टलक्ष्मी म्हणजे आपल्या घराच्या आठी दिशा कव्हर करणे, बिझनेस वाढवणे, तुमच्या घरामध्ये आवक वाढवणे, संतान लक्ष्मी, गजलक्ष्मी, वीरलक्ष्मी, अनेक आठ रूप आहेत लक्ष्मीचे. पण जेव्हा तुम्ही साधनेला बसता तर तुम्ही प्रॉपर साधना करता तर तुम्हाला माळेची गरज असते. आणि कधीही लक्षात घ्या, लक्ष्मी मातेची सेवा करताना कमलगठ्ठ्याच्या माळेनीच करावी. आता कमलगठ्ठ्याची माळ खूप जण विचारतात तुमच्याकडे मिळते का? आधी नव्हती मिळत, मला स्वतःला आता ही अवेलेबल झालेली आहे. तर मी हो आपल्याला आजपासनं कमलगठ्ठ्याची माळ सिद्ध करून देणार आहे. आता जसं खूप जण म्हणतात की अष्टलक्ष्मी घेतलेली आहे ताई, मग बाहेरनं मी माळ घेते, ती माळ परत सिद्ध करायची का? जेव्हा तुम्ही आता माझ्याकडनं माळ घेणार आहे तुम्हाला सिद्ध करायची गरज नाही. घरी आल्यानंतर सरळ तुम्ही तुमचा जपविधी करायचा आणि त्या अष्टलक्ष्मीच्या माळेला सांगायचं की तू माझ्या घरी घरी आली आहे आणि कमळांच्या बियापासनं बनलेली कमलगठ्ठ्याची माळ असतं, कारण लक्ष्मी माता कमळावरती विराजमान असते ना. कमळ काय आहे? लोटस कशाचं प्रतीक आहे? सुख, समृद्धी, वैभवचं आहे. म्हणून ही माळ जेव्हा आपण चॅन्टिंग करतो तो मंत्र सिद्ध होत जातो आणि तुमची प्रार्थना लक्ष्मीपर्यंत पोहोचते. पण काळजी घ्या, जेव्हाही तुम्हाला जसं तुम्ही माझ्याकडनं हे कुरिअर तुम्हाला मिळालं, मग ही माळ खूप जण डब्यामध्ये ठेवतात, कुठेतरी ठेवतात. कसं वेदरनुसार जर तुम्ही बघितलं, तुम्ही कुठे एकदम दमट याच्यामध्ये जर ठेवत आहे ह्या माळेला, कोणतीही माळ असो त्याला बारीक कीटक लागतात, ती खराब होते. कधीही कमलगठ्ठ्याची माळ श्रीयंत्र असेल तर त्याला गोल करून ठेवा या तुमच्या देवघरामध्ये तशीच गोल करून तुम्ही ठेवा आणि साधनेमध्ये रोज यूज करा. खूप जण विचारतात की घरामध्ये दोन तीन लोक आहे, मग एकच माळ सगळ्यांनी यूज करायची का? नाही, तुमची स्वतःची तुमची स्वतःची असली पाहिजे. तुमचा जो एकच लक्ष्मीचा मंत्र राहील तोच मंत्र आजीवन असला पाहिजे. आज ओम महालक्ष्मी घेतलाय, उद्या ओम धन धन प्रदाय घेतलाय, असं नाही जमत. नवीन नवीन रील्स बघता, व्हिडिओ बघता, त्याच्यामधला हा उपाय करू का तो करू का, तसं नाही. तुम्हाला जी गोळी सूट होते तुम्ही तीच घेणार ना, कोणतीही घेतली तर साईड इफेक्ट होतील. तशाच प्रकारे साधना असतात.
मंत्र चॅन्टिंग तुमचे गुरु तुम्हाला देत आहे, तुम्ही माझ्याकडनं काही रेमेडी घेताय, माझी अपॉइंटमेंट घेताय, तर मी तुम्हाला तुमची बिमारी पाहूनच देत आहे. आणि सुख समृद्धी वैभव तर सगळ्यांनाच पाहिजे. म्हणून जेव्हा तुम्ही माझ्याकडनं अष्टलक्ष्मीची किट घेत आहे, गजलक्ष्मीची घेत आहे, प्लस आता त्याच्यासोबत तुम्हाला कमलगठ्ठीची माळ पण मिळेल. जर तुम्हाला वाटते फक्त माळ पाहिजे तर माळही मिळेल. आजच आपल्या swami realization चॅनलला व्हॉट्सअप करा आणि ऑर्डर करा. धन्यवाद.